सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. दरवर्षी शारदीय नवरात्र अगदी भक्तिमय वातावरणात साजरी केली जाते. संपूर्ण 9 दिवस दुर्गादेवीचे उपवास करतात. देवी आईच्या 9 रूपांची विधीपूर्वक पूजा केली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमीचा उत्सव साजरा केला जातो. परंतु यंदाची नवरात्र ही काही विशेष ठरलेली आहे. म्हणजे यंदा नवरात्र फक्त 9 दिवसांची न राहता पूर्ण 10 दिवसांची साजरी केली जाणार आहे आणि विजयादशमीचा दिवस धरून म्हणजे संपूर्ण नवरात्र ही 11 दिवसांची साजरी केली जाणार आहे. तर याचे नक्की कारण काय आहे किंवा नवरात्रीत आपण घटस्थापना करून रोज एक फुलांची माळ अर्पण करत असतो, नैवेद्य अर्पण करत असतो. तसेच नवरात्रीमध्ये 9 रंगांचे महत्त्व असते आणि देवीच्या 9 रूपांची पूजा करण्यात येत असते. तर यंदा कोणत्या दिवशी आपण कोणता रंग परिधान करायचा आहे, असेच देवी आईला किंवा घटाला कोणती माळ अर्पण करायची आहे, कोणता नैवेद्य कोणत्या दिवशी अर्पण करायचा आहे आणि घटस्थापना म्हणजे किती दिवस करायची आहे, तर अशी अगदी एक एक दिवसाची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या पावन काळात माता राणीची सवारी खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणजेच यंदा दुर्गा माता ही हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. म्हणजे दुर्गा मातेचे वाहन आहे हत्ती. आणि पितृपक्षानंतर अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून नवरात्र सुरू होत असते. तर यंदा नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, तिथी प्रतिपदा. पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना आणि अखंड दिवा लावला जातो. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे अंबा. रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच पांढरा रंग हा निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला गाईचे तूप नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि पहिली माळ जी आहे तर ती विड्याच्या किंवा नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. जर घटस्थापना केली असेल तर घटाला किंवा दुर्गादेवीच्या फोटोला किंवा आपल्या कुलदेवीला तुम्ही माळा अर्पण करू शकतात. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, द्वितीया तिथी. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे चामुंडा देवी. रंग आहे लाल रंग. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. नैवेद्य आहे साखर आणि दुसरी माळ आहे गोकर्ण फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, वार बुधवार, तिथी तृतीया. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे अष्टमुखी देवी. रंग आहे गडद निळा म्हणजे रॉयल ब्ल्यू. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिले जाते. नैवेद्य आहे दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ. तिसरी माळ तुळशीच्या पानांची अर्पण करायची आहे.
आता आपण पुढच्या दिवसाकडे वळूया. तर 25 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. तर इथे खूप गोंधळ होत आहे. म्हणजे 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर म्हणजे बुधवार आणि गुरुवारी तृतीया तिथी ही 2 दिवस आल्याने गुरुवारी सुद्धा देवी चंद्रघंटा देवीची पूजा करण्यात येणार आहे. किंवा जो रंग निळा किंवा नैवेद्य वगैरे आहे तर तेच अर्पण करायचे असं सांगण्यात आलेलं आहे. पण अजून आपण एक गोष्ट बारकाईने बघितली तर आपल्याला 25 सप्टेंबरच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी विनायक चतुर्थीसुद्धा कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. तर त्यामुळे 25 सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला चौथा दिवस गृहीत धरायचा आहे. कारण 26 तारखेला लगेच ललिता पंचमीसुद्धा दिलेली आहे. जर आपण समजा 25 सप्टेंबरला तृतीया तिथी जर मांडली तर मग चौथा दिवस म्हणजे कुठे येतो, तर हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही किती जरी व्हिडिओ बघितले किंवा कोणी जरी सांगितलं की तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे, ही गोष्ट खरी आहे न, पण तरीसुद्धा कॅलेंडरमध्ये आपल्याला विनायक चतुर्थी तिथी दिलेली आहे आणि प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी येत असते आणि या दिवशी आपण भगवान श्री गणेशांची विधिवत पूजा करत असतो. तर त्यामुळे आपण 25 सप्टेंबरचा 2025 वार गुरुवार या दिवशी आपण विनायक चतुर्थी म्हणजे चौथा दिवस धरायचा आहे. आणि चौथ्या दिवसाची जी वार आहे गुरुवार, तिथी आहे चतुर्थी आणि चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे भुवनेश्वरी देवी. रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. या दिवशीचा नैवेद्य आहे गोड भजी आणि चौथी माळ जी आहे तर ती लवंग म्हणजे लवंगची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. तर आपल्याला 25 सप्टेंबरच्या दिवशी या सर्व म्हणजे कुष्मांडा देवीची पूजा करून या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार, तिथी आहे पंचमी आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवसाला ललिता पंचमी असे म्हणतात. म्हणून ललिता पंचमी शुक्रवारच्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीची पूजा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी 26 सप्टेंबरला करायची आहे. आणि पंचमी तिथी प्रारंभ जो आहे तर तो 26 सप्टेंबरच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सकाळी 9:33 वाजून 9 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे 9:30 वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी 27 सप्टेंबर 2025 म्हणजे शनिवारच्या दिवशी दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार 26 सप्टेंबर म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आपल्याला ललिता पंचमीचा दिवस साजरा करायचा आहे. आणि उदय तिथीनुसार जरी 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबरला दुपारी संपणार आहे, तर त्यामुळे 26 आणि 27 सप्टेंबर म्हणजे शुक्रवार आणि शनिवार हा पंचमीचा दोघं दिवस गृहीत धरले जाणार आहे. तर त्यामुळे आपल्याला दोघं पाचव्या दिवस हा धरायचा आहे, 26 आणि 27 शुक्रवार आणि शनिवार. ठीक आहे. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. म्हणजे आपल्याला 26 आणि 27ला स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. देवीचे नाव आहे ललिता देवी. रंग आहे हिरवा.
हिरवा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानले जाते, म्हणून तुम्ही 26 आणि 27 म्हणजे शुक्रवार आणि शनिवारच्या दिवशी हिरवा रंग परिधान करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य आहे केळी किंवा लाल रंगाचे कोणतेही फळ, मग डाळिंब असेल, सफरचंद, इतर कोणतेही लाल रंगाचे फळ तुम्ही नैवेद्यात ठेवू शकतात. आणि पाचवी माळ जी आहे तर ती लाल फुलांची, जसं की गुलाब, जास्वंद असे तुम्ही फुलांची माळ अर्पण करू शकतात. तर नक्कीच इथे हा प्रश्न सुटला असेल की 26 आणि 27ला आपला पाचवा दिवस गृहीत धरायचा आहे, म्हणजे पंचमी तिथी आहे. तर आता पुढच्या दिवसाकडे जाऊया, म्हणजे 28 सप्टेंबर 2025. तर हा सहावा दिवस आहे नवरात्रीचा. नवरात्रीचा सहावा दिवस 28 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार, आश्विन शुक्ल षष्ठी तिथी. त्यानंतर पंचमी तिथी ही समाप्ती तुम्हाला मी आधी पण सांगितलं की दुपारी 12 वाजून म्हणजे 27 सप्टेंबरला 12 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे आपल्याला अश्विन शुक्ल षष्ठी तिथी ही 28 सप्टेंबरला धरायची आहे. त्यानंतर रविवारच्या दिवशी म्हणजे सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. देवीचे नाव आहे महाकाली. रंग आहे राखाडी किंवा ग्रे. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. नैवेद्य आहे मध. सहावी माळ जी आहे तर ती बेलाच्या पानांची अर्पण करायची आहे, म्हणजे बेलपान अर्पण करायचे आहेत. त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस 29 सप्टेंबर 2025, वार सोमवार, तिथी आहे सप्तमी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे जगदंबा. रंग आहे केशरी. केशरी रंग हा शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला कडाकणी म्हणजे कडाकणी अर्पण करायची आहे, म्हणजे कडाकणीची माळ बरेच जण ठेवत असतात. या दिवशी कडाकणी वगैरे बनवल्या जातात किंवा आपण पुरणपोळी, इतर गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. त्यानंतर सातवी माळ जी आहे तर ती झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकतात घटाला किंवा देवीला. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, तिथी आहे अष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी. या अष्टमीच्या दिवशी आपण कन्यापूजन करू शकतो, नंतर देवीला ओटी भरू शकतो, हवन, नंतर अष्टमीचा उपवास देखील करू शकतात. आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते. देवीचे नाव आहे नारायणी आणि रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग हा वाढ आणि सुपीकतेचे प्रतीक आहे. नैवेद्यात खीरपुरी, चण्यांची भाजी असं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आठवी माळ जी आहे तर ती आघाडाच्या पानांची, जे आपण श्रावण महिन्यात आघाडा वापरत असतो तर त्या आघाडाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे किंवा शेवंतीच्या फुलांची माळ आठवी माळ आहे.
त्यानंतर नवरात्रीचा 9वा दिवस 1 ऑक्टोबर 2025 म्हणजे बुधवारच्या दिवशी तिथी आहे महानवमी. महानवमीच्या दिवशी आपण म्हणजे अष्टमीला जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही महानवमीच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी कन्यापूजन करू शकतात, देवीला ओटी भरू शकतात, हवन करू शकतात, महानवमीचा उपवास देखील करू शकतात. 9व्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. देवीचे नाव आहे रेणुका. रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे. आणि नैवेद्यामध्ये पांढरे तीळ ठेवायचे आहे किंवा म्हणजे स्वयंपाकात तुम्ही मेथीची भाजी, भाकरी असा स्वयंपाक करू शकतात. नंतर नववी माळ जी आहे तर ती झेंडूच्या फुलांची आहे किंवा तुम्ही लिंबूची माळ अर्पण करू शकतात किंवा घटाभोवती जे काही उगवलेले धान्य असतात तर ती धान्यांची माळसुद्धा अर्पण करू शकतात. तर ही आहे 9व्या दिवसापर्यंतची आपली सर्व माहिती. आणि त्यानंतर नवरात्रीचा शेवटचा दिवस जो आपण विजयादशमी किंवा दसरा म्हणून साजरा करत असतो. तर विजयादशमीच्या दिवशी बघा बऱ्याच ठिकाणी घट विसर्जन होत असतं. त्याच्यानंतर अखंड दिवा उचलला जातो. म्हणजे थोडक्यात आपली नवरात्रीची जी पूजा असते तर त्याची उत्तर पूजा केली जाते. त्यानंतर म्हणजे आणि विजयादशमी किंवा दसरा हा आपल्याला 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारच्या दिवशी साजरा करायचा आहे. या दिवशी सरस्वती पूजन केलं जातं. त्याच्यानंतर आपले जे घरातील सर्व काही वाहन असतील म्हणजे गाडी वगैरे सायकल असतील तर ते सर्व धुतल्या जातात, वाहनांची पूजा केली जाते. त्यानंतर या दिवशी आपट्याची पाने ज्याला आपण सोनं म्हणून वाटत असतो किंवा सोनं म्हणून त्या दिवशी आपट्याच्या पानांना महत्त्व असतं. नंतर रावण दहन होतं, देवीचं तळी भरली जाते, आरती केली जाते. महानैवेद्य या दिवशी पुरणपोळी असेल किंवा गोडाधोडाचा या दिवशी स्वयंपाक केला जातो. नंतर दाराला झेंडूचे फुले, आंब्याचे पाने यांचे तोरण, रांगोळी केली जाते. अगदी म्हणजे थाटामाटात आणि खूप उत्साहाने दसऱ्याचा सण हा साजरा केला जात असतो. तर अशा प्रकारे आपण नवरात्रीची एक एक दिवसाची सर्व काही माहिती बघितलेली आहे. तर जो काही तिथीचा, तारखेचा जो काही गोंधळ होता किंवा प्रश्न होते तर ते सुद्धा या व्हिडिओमधून नक्कीच तुमचे दूर झाले असतील. तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.